ए पोरी बारीक होती, पोरी बारीक होती, नवऱ्याची ताब्यात गेली. अरे आपल्याला काय गाणे येत हा तर? अरे आपल्याला गायक लागेल एक.
अरे गायक मागे पहा ना, एवढा मोठा गायक ना गवसता तुम्ही कुठे?
लोटू आपण.
अरे
अरे आपल्याला गाणे एकशे एक येते खतरनाक.
अरे ये ये
असं अरे तुम्हाला कशी गाणी पाहिजेत ना त्या सांगा फक्त. ए, कशी गाणी पाहिजेत तुम्हाला?
गौरी गणपतीची पाहिजे मला.
अरे गौरी गणपतीची गाणी पाहिजे. हा गणपती जेवली गेला हा ना मग.
गौरी हा त्याच्यावर पाहिजे असा.
हा.
हा मस्त बोट ठेवला ना का लगेच असा गाण्याच्या दुसऱ्या बोटातून लगेच अख्ख्या अंगात. हा सांगता ऐका हा बेस असा गौरी गणपती सांगायचा लगेच अशा पोरींची ना लाईनच माहीत.
हा हा
सांग ना तर.
अरे आंब्याला बादलत आंबर आंबर, आंब्याला बादलत आंबर आंबर ना पोरींच झालत वांदर वांदर, पोरींच झालत वांदर वांदर.
अरे वा! आंबर आंबर ए वांदर वांदर वांदर.
कसं वाटला?
अरे काय गाणं सांगला रे,
भारी, कडक कडक.
मग बर अरे फार हे आपले ते.
एक नंबर. हा काय अरे आम्हाला शिकवलं, आम्हाला मी नाही येत.
तर हा ताई, अरे झोपडेत ठेवलाय इल्ला इल्ला र, झोपडेत ठेवलाय इल्ला ना पोरीन तुला मारला डोला डोला रे, पोरीन तुला मारलाय डोला.
अरे डोला पोरीन मला मारला डोला, माना मारला डोला.
हा.
अरे तुम्हाला ना डोकरी पण डोला नाही मारणार.
अरे कोण? अरे थापड तुम्हाला आणि कोण डोला मारा?
तुम्हाला काय माहितीये, मी आणि डोकरी पटवली ती.
मग याने तरी डोकरी पटवली ती, तुम्हाला काय पटवडाय ते?
ना डोला होणी मारी तुम्हाला काय?
डोला पण मारत.
अरे देवा डोकरी पडून
अरे
तेव्हा
राहिला.
अरे डोकरी काय तुम्हाला तर पोरी पण पटणार नाही, पोरी पण पटणार. जा.
अरे काय नाही पटणार आमच्या इकडे डांबऱ्या काय काय डांबऱ्या काय.
काय तुमच्याकडे डांबऱ्या, आमच्याकडे झेम्या काय घे झेम्या.
झेम्या काय खाव मी झेम्या काय अख्खा थप्पड पडा गाजवला तर मी यार एकल्यान.
काय हा?
हो तो गायकच आहे, तू घाबरतोस के?
हा मी घाबरत.
हं? हं, त्यांचा गायक कसा खवा ते झिम्या झिम्या गाणे सांगत हवा ना.
हा, हम्म.
हं.
ए झेम्या झेम्या कोणाला सांगतोस? दम असले चॅलेंज लाव ना गाण्याचा, लाव चॅलेंज ये लावतो.
या ना या ना.
चला ना तर लावू एवढं सांगा तर आमच्याकडे गायक आहे गायक.
तुम्हाला तर काहीच नाही येणार, मला सुरुवात करा लागल.
या ना या ना, आम्ही काय घाबरताव का? आमच्याकडे पण आहे ना डांबऱ्या सिंगर. चल डांबऱ्या चल आपण चल चल.
गुलाबाचा फुल कवा सुकनी सुकनी ना झेम्या गायक कवा झुकनी.
वा वा.
अरे सांग सांग, फार तर खतरनाक सांगा ना, सांग ना ते.
तुम्ही सांगा ना, सांगा.
बोल बोल बोल.
तुम्ही तुम्ही सांगा आता, सांगा तुम्ही.
अरे डांबरे, आता सांग तू हो, आता तुझी बारी आली.
अरे ते म्हणत आहे गाणी येत नाही, दोनच येत होती ती.
पहिले तर फारसा बाता मारत होतास, मी हयाव मी हयाव.
अरे ते मूड जसा आलता पण तेवढीच येते.
अरे तर सांग आता, नाही तर
अरे सांग, अब्रूज झाला आपली पण.
ए सांगा ना, काय येत नाही का गाणी तुम्हाला?
हे सांग ना तर तू एक मग आठवला का सांगेन मी.
ए या ना, ये नाही रे गाणी येत, थापा मारताय काय?
अं, थांब ना थांब ना, ह्याव मी मी हयाव.
हम्म सांगितलं ना यो.
सांगत
ऐका ऐका ऐका.
सांग सांग ना तर. हा.
ए चिचेचा पाला, ए चिचेचा पाला, ए चिचेचा पाला झेम्यानी खाला, झेम्याला नांगून त्याचे पोसे खाला.
हा यो सांगाल यो.
यार बारीक काय सांगेन.
सांग रे तू सांग.
अरे बारीक काय सांगल?
आया गो गो सेनाचे टोपरे डांबरा.
या!
अरे
तांबड्या, तुला गाणं सांगायच लागेल, बारकी पोरांची इज्जत घालवली तुझी.
एक नंबर. एक नंबर. ना.
आठवला इथे पोट ठेवला ना अख्ख्या अंगात.
हा सांग ना.
ऐका, एक गलासावर गलास, डबल गलास,
सांग सांग.
ये.
डबल गलास रे, गलासावर गलास, डबल गलास ना झेम्याचा झालाय सगळा खलास, सगळा खलास रे, झेम्याचा झालाय सगळा खलास.
डबल गल्लास.
सांगतो.
हा.
ए बारक्या रे तिकडेच बारीक.
ए, बारीक सांग तू आपले सांग.
डोंगरात पण पाणी नाही, डांबऱ्याला येत नाही गाणी.
या! ए, डोंगरात पुढं पाणी नाही, डांबराला येत नाही गाणे.
झेम्याची माणसं लढत जात लढत जात रे, झेम्याची माणसं लढत जात, लढता लढता लवत जाय रे, लढता लढता लवत.
हा ऐक तर लाल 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 ही खंकराची वीट, खंकराची वीट रे, लाल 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 ही खंकराची वीट, डांबऱ्या तुझ्या माणसांना ठेवली आसडीन ही लाल लाल लोखंड वीट. थांबा थांबा
काय रे काय रे काय रे
थांबा थांबा थांबा,
काय झालं?
काय रे?
कशाला भांडता आपले उगाच?
हा
तुम्हाला कडका नाही आहे कोणतरी आपली गाणी ऐकत.
अरे हा ना.
इपा इपा इकडे ऐकताय, इपा ऐकताय. थांबा थांबा, तुम्हाला सांगा ऐकताय गाणी,
इस
हा.
ती बाय कशी ऐकताय.
हा हो ना.
हा तर तुम्ही ही दुसरी गाणी ऐकली तर नवीन गाणं ऐकायचं आहे तुम्हाला.
आता ऐकू तू.
ऐकायचं असेल तर लाईक करा, शेअर करा ना, काय करायचं ते सांग ना.
शेअर करा. सबस्क्राईब
सबस्क्राईब करा. नाही तर ही खंकराची वीट लागली नाही, खंकराची वीट असला ही खंकराची वीट नाही हा.
ए थांबा थांबा. अ, ए असा असाच लाल लाल बटन राहत हा असा असा असा.
हो असा पण दाबला वेगळा होत.
असा वेगळा दाबला ना, दाबला का वेगळा होत.
हो.
ही खंकरची वीट नसली ना, कोणची वीट नाही दाबा, बोठाचा दाबा. हो चला बाय.
हा.